आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शब्दांच्या जाती मग त्या किती आहेत व त्यांचे पडणारे उपप्रकार, त्यांच्या व्याख्या, उदाहरणे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतीचे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मग कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, मराठी व्याकरण किंवा 6वी ते 7वी पासून देखील आपण हेच व्याकरण शिकतो. हेच व्याकरण कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये 20 ते 30 मार्काला विचारलं गेलेलं असतं म्हणजे असतंच. चला तर मुद्द्यावर येऊया. शब्दांच्या जाती, मग शब्दांच्या जाती किती आहेत? तर शब्दांच्या जाती एकूण 8 आहेत. एक वही करायची आहे आणि त्यावरती नोट्स काढून याच्या व्याख्या देखील पाठ करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला व्याकरण समजायला सोपं जाणार आहे. मग शब्दांच्या जाती 8, मग त्या जाती कोणत्या? त्या जाती 8ची 8 जाती पाठ करून ठेवायच्या आहेत. पहिली आहे नाम, दुसरा आहे सर्वनाम, तिसरा आहे विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. ह्या झाल्या शब्दाच्या 8 जाती. परंतु यांचे देखील उपप्रकार आहेत, यांच्या देखील व्याख्या आहेत. चला तर मग नामाची व्याख्या आणि नाम म्हणजे काय ते अगोदर शिकूया. नाम, मग नामाची व्याख्या कशी केली जाईल? चला तर प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना नाम असे म्हणतात. ही व्याख्या वहीवरती लिहून काढायची आहे आणि परत परत पाठ करायची आहे. प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना आपण नाम असे म्हणतो. परत व्याख्या का वाचली मी? प्रत्यक्षात असणाऱ्या कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना नाम असे म्हणतात. परत परत वाचलं की लक्षात येतं की या वाक्यामध्ये नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आता आपण याचं व्याख्या समजली असेल तुम्हाला तर आपण याचे उदाहरणे पाहूया. मग उदाहरणार्थ नाम म्हणजे काय हे तर आपल्याला व्याख्येतच लक्षात यायला पाहिजे. मग त्याचं उदाहरण पाहूया. वही, चेंडू, मुलगा, दूध, दानव, गोडी, धैर्य, खरेपणा हे असे अनेक काय आहेत नाम म्हणजेच नाव. याच्यात आपल्याला सोपी ट्रिक सांगेल मी. नाम, नाम म्हटलं की आपल्याला वाटतं अरे काहीतरी अवघड आहे, त्यामुळेच नाम म्हटलं की ट्रिक वापरायची. नाम म्हणजेच नाव. नाव म्हटलं की मग कोणत्याही वस्तूचं <coughs> किंवा गोष्टीचं नाम आलं म्हणजेच नाव, म्हणजे आपल्याला गोंधळ उडत नाही, आपला जो गोंधळ उडतो तो गोंधळ उडत नाही. नाम म्हणजेच नाव असं लक्षात आपल्या ट्रिकने लक्षात ठेवायचं. आता आपण याच नामाचे पडणारे तीन उपप्रकार पाहणार आहोत. पहिला आहे सामान्य नाम. मग सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नामाची काय व्याख्या होईल? मग एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे ज्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते त्यास सामान्य नाम असे म्हणतात. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे, जात एकच आहे, विभाग एकच आहे, त्यांच्या समान गुणधर्मामुळे ज्या गटाला किंवा विभागाला नाव दिलं गेलं जातं गुणधर्मामुळे, त्याला आपण काय म्हणतो? सामान्य नाम. मग उदाहरण पाहूयात. घर, शाळा, नदी, समिती. मग या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल, घर म्हटलं की विशिष्ट घराचा उल्लेख होतो का? नाही. समान म्हणजे सर्व समान असल्यामुळे, समान गुणधर्म असल्यामुळे त्याला दिलं गेलेलं नाव. शाळा, विशिष्ट शाळेचा उल्लेख होतो का? नाही. समान गुणधर्मामुळे दिलं गेलेलं नाव. नदी, एखाद्या विशिष्ट नदीचा उल्लेख होतो का? नाही. समान गुणधर्म असल्यामुळे दिले गेलेलं नाव. समिती, एखाद्या विशिष्ट समितीचा उल्लेख होतो का? नाही. समान गुणधर्म असल्यामुळे दिले गेलेलं नाव. आता पाहूयात पुढील उपप्रकार दुसरा, विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय? ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. याची एक शॉर्ट ट्रिक सांगाल तुम्हाला मी. विशेष नाम विशिष्ट वस्तूचा, विशिष्ट व्यक्तीचा किंवा विशिष्ट गोष्टीचा ज्या नावामुळे उल्लेख होतो त्यालाच आपण काय म्हणायचं? विशेष नाम असे म्हणायचं. उदाहरणार्थ गंगा, गंगा म्हटलं की गंगा नदी आली, मग दुसरा उल्लेख होतो का? नाही. हिमालय, हिमालय म्हणले की हिमालय पर्वत एकच. विशेष नाम, विशिष्ट नाम, याला आपण काय म्हणायचं? सामान्य म्हणजे सर्व येणारे आणि विशेष म्हणजे विशेष, एकच विशेष नाम. हरी म्हटलं की हरी या मुलाचं एक विशेष नाम, विशिष्ट नाम. रेखा, रेखा म्हटलं की एका मुलीचं विशिष्ट मुलीचं नाव किंवा एका व्यक्तीचा उल्लेख होतो त्याच्यातून. आता आपण पाहूयात पुढील तिसरा प्रकार, भाववाचक नाम. मग भाववाचक नाम याची कशी व्याख्या केली जाईल? ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव याचा उल्लेख होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. भाववाचक नाम म्हणजेच भावना. आपल्या ज्या भावना असतात त्या काय असतात किंवा आपल्या अंगी गुण असतात ते काय गुण आहेत मग? धैर्य, कीर्ती, चांगुलपणा आणि वात्सल्य हे काय आहेत? भाववाचक नामाची उदाहरणे आहेत. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.